पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून मिरज मतदारसंघाचा विकास केला असल्याच्या मोठ्या मोठ्या घोषणा केल्यात. मात्र एका व्यक्तीचा विकास केला म्हणजे मतदारसंघाचा विकास होत नाही, अशी टीका सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी केले. ते मिरजेत पत्रकारांशी बोलत होते. पालकमंत्री यांनी आणलेला निधी कुठे गेला याची तपासणी पालकमंत्र्यांनी करावी. केलेला विकास हा लोळा झाला आहे. एका व्यक्तीचा विकास करून पालकमंत्री मतदारसंघाचा विकास केल्याचा दावा करत आहेत. मी पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असून आमचे नेते जयंत पाटील यांच्या आदेशानुसार मिरज मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी सांगितले.
पालकमंत्र्यांनी आणलेले जो गटोळं लोकांच्यासाठी आणलेलं, लोकांसाठी आणलेलं, आमच्या मतदारसंघासाठी आणलेला फंड कुणाच्या हातात दिला आणि कुणाचं घर बनलं हे पहिल्यांदा पालकमंत्र्यांनी तपासावं आणि मग विरोधावर त्यांनी तोंडसुख घ्यावं. कुणाचं घर बनलं हे जग जाहीर आहे, त्यांनी शोध लावावा. ते पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्यांनी लावा ना शोध. चा विकास म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघाचा विकास नाही. मिरज विकास मतदार तीन लाख मतदारांसाठी आलेले पैसे किती लोकांना देतात, किती लोकांचा विकास झाला हे पालकमंत्र्यांनी पहिल्यांदा बघावं. पुन्हा एकदा म्हणतो, पालकमंत्र्यांनी फंड आणले असतील पण ते फंड कुठे गेले? विकास लुला पांगळा का दिसतोय? विकास सुदृढ का दिसत नाही? विकास का झालेला दिसत नाही? हा माझा त्यांना प्रश्न. पालकमंत्र्यांना माझं आव्हान आहे की छत्री आहे का वडाचं झाड आहे आणि जो आम्ही पारंब्या आहेत का नुसतं असं उडून जाणारा पालापाचोळा आहे हे त्यांना लक्षात येईल.